चला बाळांनो, आता आपला कोणता सण लवकरच येतो आहे सांगा बरं.
सर रक्षाबंधन येते आता, रक्षाबंधन.
हो अगदी बरोबर. अजून कोणता सण येतोय सांगा बरं.
सर पोया गाणं ते पोया पोया सनकरी गोया.
बैलोबाला पोळ्याची बरोबर आठवण आहे बघा. अजून कोणता सण आहे सांगा बरं. का विसरले तुम्ही सगळे?
नाही हो सर, आता देवी बी बसणार आहे ना, मग आम्ही दांडिया खेळू मस्त दांडिया. ओ दांडिया, पहिले गणपती न गणपती, नंतर खेळते तुया दांडिया. चालली मोठी दांडिया क्वीन.
ओ अध्यक्ष साहेब, पहिले बोलायचं होतं ना मग गणपती येत आहे असं, तिथं काय संताप करताय तुम्ही?
अरे गुरुजी पहिले बोलला असतो तर तुम्हाला यांच्या जनरल नॉलेज माहीत पडला असतं का किती डब्बू येत.
बात तो सही है.
तुम्हाला आम्ही डब्बू दिसतो, थोडेफार मार्क कमी पडतात, पण आम्हाला संस्कृती माहिती आहे आपलीवाली काय आहे ते.
बरोबर आहे तुझं, शाबास, हुशार आहे तू बी. मग काय म्हणता अध्यक्ष साहेब, झाली का मूर्ती बुक तुमचीवाली? वाजा वगैरे एकदम पद्धतशीर सगळं?
हा गुरुजी, यावर्षी वीस फूटची मूर्ती आपली, वीस फूटची. तुम्हाला डायरेक्ट अशी माणूसची करून दु- बघावं लागेल, डायरेक्ट तुमची वाली मानची गच्ची दुखायला लागून येईन.
ओ बापरे, डायरेक्ट मानची गच्ची तुका लावून येईन माझी?
हा मग गुरुजी, मंडळाचे नाव झालं पाहिजे आपल्या, असं काम करायचे आपल्याला गावामध्ये एकदम खतरनाक.
अरे बापरे, एवढं खतरनाक.
हा मग कोणाला विचारा तुम्ही यावर्षी गणपतीचे अध्यक्ष कोण, सगळे सांगते तुम्हाला, लक्की डॉन.
अरे वा, खूपच छान. तुम्ही सर्व मंडळाचे कार्यकर्ते एवढी मेहनत करता, गणपती बाप्पाला एवढ्या लांबून आणता, त्यांची सेवा करता, खूपच छान, भारी आहे अगदी. खूप आनंद होतो तुम्हाला सर्वांना बघून एवढी सेवा करताना गणपती बाप्पाची. आजच्या पिढीमध्ये एवढा लाखो रुपयांची तुम्ही उलाढाल करता, त्याचा चोख हिशोब ठेवता, खरंच कौतुकास्पद आहे तुमचं काम, मानणं पडेल भाऊ.
धन्यवाद हो सर, इथलं बी कौतुक नका करा, रडू बिडू येऊन जाईन आम्हाला इथं.
अरे नाही नाही, तुम्ही सगळं करतातच छान, तर कौतुक करायला पाहिजे. पण मी काय म्हणतो, माझी पण एक आयडिया आहे, तुम्ही करणार का ते?
अरे मग का बनी कराव, ते बी काही विचारानी गोष्ट आहे का गुरुजी? तुम्ही सांगाव ना, आम्ही ऐकाव नाही का?
माझी अशी इच्छा आहे की तुम्ही यावर्षी सामूहिक गणपती स्तोत्र पठणचा एक कार्यक्रम करावा, ज्यामुळे काय होईल, तुम्ही सगळे गणेश भक्त तर आहातच, पण गणपती बाप्पाची पूजा करणे त्याची एक पद्धती आहे, त्यांना आनंदित करण्याचं, खुश करण्याचं एक साधन आहे, ते म्हणजे गणपती स्तोत्र. आणि ते सगळं गणेश भक्तांचं पाठ असलं पाहिजे असं मला वाटतं. म्हणजे तुम्हाला कोणी माझ्यासारखा व्यक्ती येऊन ज्ञान नाही देणार की बुवा नुसते म्हणायला गणपतीचे भक्त आहे हे आणि यांना काही येत नाही, असं नको व्हायला पाहिजे.
बात तो सही है. <laughs>
हा गुरुजी एकदम बरोबर बोललेत तुम्ही. ज्ञान देणारे गैरे भेटतात आम्हाला, पण असं आयडिया देणारं किंवा वाट दाखवणारं फक्त गुरुजीच असू शकता. करू आम्ही नक्की नक्की करू गुरुजी.
अरे हो, तू निर्णय बिली टाका. अध्यक्ष मी ना रे, काही इज्जत बिज्जत द्या रे. तिने बाय तू बोल बोल बोल. नाही गुरुजी, आम्ही तर घेऊ, पण ते कठीण आहे थोडंसं वाचायला. तिच्यामधले काही काही शब्द ते आम्हाला वाचता येत नाही. मी वाचलंय ते दोन तीन वेळा, मग म्हणून आम्ही थोडासा विचार करू.
हो रे, मला माहिती होतं तुमच्या काही ना काही असे कारणं राहतीलच, म्हणून आपण उद्या वर्गामध्ये गणपती स्तोत्र वाचण्याचा कार्यक्रम ठेवलेला आहे. म्हणजे मी तुम्हाला वाचून दाखवेन, माझ्या मागून तुम्ही म्हणायचे, तर तुम्हाला सगळे शब्द वगैरे व्यवस्थित लक्षात राहतील. ठीक आहे?
ठीक आहे गुरुजी.
ठीक आहे गुरुजी.